आता बऱ्याच आमदारांची अपेक्षा होती की मंत्रिपदं मिळतील आता मंत्रिपदं मिळत नसतील तर कुठेतरी पुनर्वसन झालं पाहिजे समजा मंत्रिपदं मिळाली असतील राज्यमंत्रिपदं मिळालीत पण अजूनपर्यंत त्यांना तिथं सेक्रेटरी नियुक्त करण्याचासुद्धा अधिकार त्या पालक त्या तिथं असणाऱ्या राज्यमंत्र्यांना नाही कॅबिनेट मंत्र्यांनासुद्धा नाही म्हणजे अशी आज परिस्थिती आहे की काही मोठ्या मोठ्या नेत्यांचे जे पालक म्हणजे जे मंत्री आहेत कॅबिनेट मंत्री आहेत त्यांना प्रायव्हेट सेक्रेटरी कोण द्यायचा हे मुख्यमंत्र्यांचे सचिव आणि तिथे असणारे अधिकारी ठरवतात की बाबांनो हेला ह्याला द्यायचं का नाही द्यायचं म्हणजे परिस्थिती अशी आहे की मंत्रिपद मिळाली खरी पण मंत्रिपद मिळाल्यानंतर ज्या पद्धतीने मंत्र्यानी काम केलं गेलं पाहिजे तसं काम न होता बहुतांश निर्णय हे मुख्यमंत्री कार्यालयामधून केले जातील काही दिवसांपूर्वी तुम्ही ऐकलं असेल अजितदादांकडे असणाऱ्या मोठ्या दोन नेत्यांचे जे पूर्वीचे निर्णय आहेत ते मुख्यमंत्री कार्यालया हे स्थगित स्थगिती दिली हे फक्त आत्ताच घडलं आहे आणि आत्ताच घडेल असं नाही येण्या काळामध्ये सुद्धा हे घडत राहणार आहे त्यामुळे नेत्यांना फक्त पदं देऊन खुश केलेत नेते आज जर तुम्ही बघितलं आहे तर असं म्हणण्याची वेळ आलेली आहे की कितने मंत्री हे आणि उत्तर मिळत असताना मंत्री तो बहुत है, दिख तो एक बी नाही रहा कुठे ते सगळे नेते म्हणजे हार तोडे घेण्यामध्येच बिझी आहेत पण काम करणारा कुठलाच तिथं कॅबिनेट मंत्री तिथं दिसत नाही मंत्री दिसत नाही दादा दिसत आहेत एकनाथ शिंदेसाहेब पूर्वी जेवढे दिसत होते आता तिथं दिसत नाहीत देवेंद्र दे फडणवीस साहेब मात्र दिसत आहेत तो बाकी गायब झालेत मग कुठंतरी असं झालं आहे की ह्या सगळ्या मंत्र्यांना फक्त हार तुरे करण्यापुरतंच ठेवलेलं आहे नाही तर फित कापण्यापुरतं काम करण्याचे कुठलेही अधिकार दुर्दैवाने दिले गेले नाहीत काही नवीन चेहऱ्यांना संधी दिली माझं एक मत आहे की नवीन चेहऱ्यांना जी संधी दिली त्यांना काम करण्याची संधी तुम्ही द्या जबरदस्त काम असे नवीन चेहरे तिथं करतील पण तसं काय होईल असं वाटत नाही सगळ्या पक्षामध्ये फेरबदल झाले पाहिजे जे सत्यते आहेत त्याच्यामध्ये करायचं नाही करायचं होतं त्यांचा विषय आदरणीय पवारसाहेबांच्या सुद्धा जी काय बैठक पवारसाहेबांनी घेतली होती जयंत पाटील साहेबांनी सुप्रियाताईंनी साहेबांनी अनिल देशमुख साहेबांनी या सगळ्यांनी मिळून जी बैठक घेतली होती तिथंसुद्धा म्हणजे आमच्या पक्षामध्ये फेर बदल होतील असे कुठंतरी तिथं निर्देश नाही तर एक अंदाज पवार साहेबांनी तिथं दिलेला आहे आमच्या पक्षामध्ये सुद्धा काय होते हे येत्या काळामध्ये तिथं बघावं लागेल पण प्रत्येक पक्षामध्ये बदल हे झाले पाहिजे नाही तर होत असतात आता कुठल्या कुठल्या पक्षामध्ये काय बदल होतात हे आपल्याला बघावं लागेल आदरणीय भुजबळ साहेब हे मोठे नेते आहेत अनुभवी नेते आहेत आज ते जे काय बोलत आहेत ते मनातून बोलत असावेत असं आपल्याला म्हणावं लागेल पण त्यांच्या पक्षामध्ये काय चाललं आहे याच्यावर बोलण्यापेक्षा आदरणीय पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते जेव्हा काम करत होते त्यांच्या कडणं असं कुठेही वक्तव्य आलं नाही की पवार साहेब काम करत असताना एक अधिकारशाहीच्या माध्यमातून तिथं करतात कारण पवार साहेबांचं मत नेमी नेमी हे नेहमी नेहमी हेच असायला की असायचं की लोकशाही टिकली बाहेर सर्व मोठ्या नेत्यांना विश्वासात घेणं कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं पदाधिकारी विश्वासात घेणं ही पवार साहेबांची स्टाईल आहे आणि पवार साहेबांनी एक अधिकारशाही न ठेवता लोकशाही ठेवली त्यामुळे भुजबळ साहेब जेव्हा पवार साहेबांबरोबर होते तसं कुठेही त्यांना असं वाटलं नाही की एक अधिकारशाही आहे हाच विचारामध्ये आणि स्टाईलमध्ये फरक आहे आणि नेत्यांमधला फरक आहे असं कुठं तरी आपल्याला म्हणावं लागेल आता कोण आहे कसं आहे हे आपल्याला पकडल्यानंतरच तिथं कळेल आता आमचं फक्त एकच मत आहे की तुम्ही या विषयाकडे हा या विषयाला दुसरीकडे कुठे घेऊन जाऊ नये पकडा त्याला पकडला आहे त्याच्यावर काय करता हे आपल्याला बघावं लागेल पण सिद्दीकी साहेबांचासुद्धा विषय जर आपण घेतला भलतीकडेच कुठेतरी घेऊन गेले त्यांचा मुलगा विनंती करतोय की मारेकरू दुसरे कोणीतरी आहेत त्यांना तुम्ही पकडलं पाहिजे याच्यामध्ये आर्थिक व्यवहार आहे इथं कुठेतरी बिल्डर लॉबी इन्व्हॉल्व्ह आहे पण त्याच्यावर हे सरकार कुठं लक्ष देत नाही आणि मग इथं सुद्धा सैफ अली खानवर जो काही हल्ला झाला त्याला वेगळ्याच दिशेने म्हणजे इथं आमच्या सगळ्यांचं मत आहे की इथं कलाकार नेते सेफ वाटत नाहीत त्यांना सुखरूप नाही त्यांच्यावर हल्ला होतो गोळीबार होतो चाकूवार होतो मग जर मोठे नेते आणि कलाकार आणि हे प्रसिद्ध व्ही आय पी लोकच जर सेफ नसतील या महाराष्ट्रामध्ये तर गरिबाचं आणि सामान्य लोकांचं सा काय होणार त्याच्यावर चर्चा होण्यापेक्षा पोलिसांनी आता वेगळी भूमिका घेत पुलिस जिथं कमी पडले मग आता सुद्धा राजकीय रा नेत्यांसारखं नाही तर ना राजकीय रा नेत्यांचा आदेश घेऊन या सगळ्या गोष्टीला आता कुठेतरी वेगळ्या दिशेने घेऊन चाललेत मग असं म्हणावं लागेल की हा जो मारेकरू आहे आणि हा विषय थोडा बांगलादेशकडे जो घेऊन चाल नेला जात आहे मग आपल्याला म्हणावं लागेल मुंबईचं चा इलेक्शन जरा जवळ आलेलं दिसतंय मी जानकर साहेबांना म्हणेल की राजीनामा देऊन चालणार नाही आपल्याला लढावं लागेल आणि मी सगळ्या नेत्यांना विनंती करतो म्हणजे आमच्या पक्षाच्यासुद्धा सुद्धा काँग्रेसलासुद्धा उद्धव ठाकरे साहेबांच्यासुद्धा आणि इंडिया आघाडीमध्ये जे कोणी आहेत की बाबा आपल्या सगळ्यांना एकत्रित यावं लागेल ई व्ही एम मशीनमध्ये जसा डाऊट आपल्याला आहे तसं सामान्य लोकांना मतदारांनासुद्धा डाऊट आहे हा क्लिअर झाला पाहिजे पण दुर्दैव असं की आपण भूमिका घेतो विरोधातले नेते भूमिका घेतात नंतर शांत बसतात परत भूमिका घेतात शांत बसतात अरे माझं मत आहे की आपल्या सगळ्यांना डाऊट असेल शंका असेल तो चला तर चला एकत्र लढूया याच्यावर चर्चा होऊ द्या पण विरोधकांकडनं सुद्धा काही अशा पक्क्या पद्धतीने ना तर ताकदीने एखाद्या विषयाला पुढे कुठे घेऊन जात नाही जानकर भाऊ तिथं प्रयत्न करतायत लढतायत मी विनंती करेल की राजीनामा देण्यापेक्षा कुठेतरी आज लढण्याचे दिवस आहेत एकत्रित राहू आणि विचारासाठी आणि जे काही मशीनमध्ये गडबड झालेली आहे ती जी लोकांची शंका आहे ती क्लिअर करण्यासाठी येणाऱ्या इलेक्शनमध्ये कशा पद्धतीने आपण ई व्ही एमला तिथं लक्ष देऊन काय गोष्टी करायच्या त्याच्यावर लक्ष देऊन लढण्याची जरूरत आहे त्यामुळे जानकर साहेबांना विनंती आहे की माघार घेण्यापेक्षा एकत्रित आपण लढूया yes, आता वाल्मिक कराडबद्दल बोलायचं झालं तर सात महिन्यापूर्वी मीच म्हणलो होतो की बबन गीतेला सुद्धा अशाच पद्धतीने वाल्मिक अडकवलेला आहे आता वाल्मिक करार फक्त स्वतःचा विचार करतो आता आमचं सगळ्यांचं मत आहे ठीक आहे मोका त्यांना लागला असला तरी मर्डरच्या बाबतीत तो लागला आहे का तीनशे दोन लागलं आहे का हे आपल्याला तिथं बघावं लागेल पण तसं काय होताना दिसत नाही आता सगळ्यांना लातूरला नेलं जात आहे ठीक आहे तुम्ही आता कुठंतरी इकडं ढकल तिकडे ढकल असं करताय पण तिथं असणारे देशमुख परिवार तिथं असणारा सगळा बीड जिल्हा अख्खा महाराष्ट्र वाट बघत आहे की यांना लगेचच्या लगेच तिथं कुठंतरी आता जे कुठले कलम असतील कलम त्या कलममध्ये त्यांना दोषी ठरवावं त्यानंतर तिथं त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्या कुटुंबावर देश देशमुख कुटुंबाला न्याय न्याय मिळावा त्याच्याबरोबर सूर्यवंशी कुटुंबालासुद्धा तिथं न्याय मिळाला पाहिजे पण तसं काय तिथं होताना दिसत नाही फक्त चाल ढकल होतीये पुढे काही गोष्टी ढकलल्या जात आहेत असं कुठेतरी सरकारमध्ये नेत्यांना वाटतंय की लोक जे आहेत म्हणजे महाराष्ट्राचे स्वाभिमानी लोक आहेत त्यांची जी, आहे। जी, जी काय मेमरी आहे ती कुठेतरी शॉर्ट आहे काही काळ हा विषय चालेल नंतर सगळेच लोक हा विषय विषय विसरून जातील आणि मग मुद्दामून पुढं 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 काही गोष्टी ढकलत आपण जर गेलो तर हा विषय जरा मागे पडेल टी व्हीवर आज बघितलं तर आज तेवढ्या मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत नाही पण शेवटी आज हे जे प्रकरण आहे हे काही कुठल्या नेत्याचं नाहीतर कुठल्या पक्षाचं राहिलेलं नाही हे सगळं सामान्य लोकांचा विषय झालेला लोका आहे सामान्य लोक एकवटली आहेत आणि जोपर्यंत देशमुख परिवाराला सूर्यवंशी परिवाराला न्याय मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्राची लोकं शांत बसणार नाही पण माझं एकच मत आहे की हे जे काही राजे आहेत आजच्या नेते नाहीतर आपण या सरकारमध्ये असणारे राजे त्यांच्या वजेराला वाचवण्यासाठी खूप काय करतायत माझं मत एवढंच आहे या वजेराचा विचार जरा कमी करा आणि कुठेतरी सामान्य लोकांचा विचार करण्याची जरूरत आहे आणि लवकरात लवकर निर्णय घेऊन कारवाई ही झालीच बाल अशी विनंती या ठिकाणी करतो वजीर जर असतील तर दे राजीनामा देणं दे। बघा जर विचाराला पक्के असणारे नेते असले असते जसं आर राभा होते एक छोटीशी टीका झाली की त्यांचा हिंदी बोलत असताना एक चुकीचा शब्द गेला पण विचाराला पक्के असल्यामुळे आणि त्यांच्याकडे कुठंतरी एक आपण नैतिकता असल्यामुळे त्यांनी तिथं लगेच स्वतःचा राजीनामा दिला तिथं विलासराव देशमुख साहेबांनी सुद्धा राजीनामा दिला होता हे आपण सगळ्यांनी तिथं बाई दादांनी सुद्धा राजीनामा दिला होता आता मग नैतिकता असणारे जे नेते असतात ते राजीनामा देतात पण ज्याला नैतिकता नाही असा व्यक्ती राजीनामा देत नसेल तर त्याला आपण काय बोलणार तर माझं एकच मत आहे की हे जे मोठे नेते त्यांच्याकडे नैतिकता आहे पण मग ती दाखवली पाहिजे आणि राजीनामा दिला पाहिजे त्यामुळे लोकल राजीनामा मागतील पण नैतिकता दाखवत या नेत्यांनीसुद्धा ने कुठेतरी काही गोष्टी स्वीकारून सहा महिन्यासाठी नऊ महिन्यासाठी जोपर्यंत न्याय मिळत नाही देशमुख परिवाराला सूर्यवंशी परिवाराला त्या त्या, -त्या लोकांनी तिथं नेत्यांनी ने राजीनामा नैतिकता बघून तिथं दिला पाहिजे पण नैतिकता असेल तर राजीनामा देतील नैतिकता नसेल तर तसं काय होताना आपल्याला दिसत नाही अपेक्षा एवढीच आहे की तुम्ही करार करत असताना बाहेरच्या कंपनीबरोबर करार करा गेल्या वेळेस करार जे केले गेले बहुतांश कंपनीचे ऑफिसेस हे मुंबईमध्ये असणाऱ्या लोकांबरोबरच करार केले त्यामुळे दाखवण्यासाठी करार न करता खऱ्या अर्थाने इथं असणाऱ्या युवांना हाताला काम देण्यासाठी करार करावेत एवढीच विनंती इथं करतो त्याच्याचबरोबर फक्त आकडा फुगून नका सांगू जो खऱ्या अर्थाने इन्व्हेस्टमेंट होणार आहे तोच आकडा तिथं सांगावा आता मुख्यमंत्री साहेब पुढाकार घेत आहेत त्याच्यावर एकच कुठं ते आहे की इंडस्ट्रीयल मंत्रालय जे आज आहे ते जरा कमकुवत झालेलं आहे मुख्यमंत्र्यांना स्वतःला याच्यामध्ये लक्ष घालावं लागतं आहे मग याच्यावरनं बरंच काय आपल्याला समजेल पण आता तिथं गेल्यानंतर खर्च किती केला जातो करार किती केले जातात आणि मग त्याचा फायदा इथं असणाऱ्या युवांना किती होतो हे येत्या काळामध्येच आपल्याला बघावं लागेल एकदा त्यांचा दौरा होऊ द्या त्यानंतर ते त्यांचे अग्रीमेंट सू द्या डेटा सगळा आम्हाला दिला जाईल नाहीतर आम्ही घेऊ त्याच्यावर विश्लेषण करून नक्कीच त्याच्यावर बोलू पण आमचं प्रामाणिक मत आहे आम्ही विरोधात असलो तरी खरे चांगले करार इथं असलेल्या युवांसाठी जर तुम्ही करत असाल आम्ही त्याला पाठिंबाच देऊ त्याचं अभिनंदनसुद्धा करू ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली अशा त्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला जी मदत दिली जाते मदत अजूनपर्यंत तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांना मिळालेली नाही तिथं असणारे कुटुंबीय हे त्या मदतीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि याच्यातच दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर आमच्यासारख्या आमदार म्हणजे सर्वच आमदारांना बॅगा देण्यासाठी त्र्याऐंशी लाख रुपये खर्च केला जातो आहे आणि पर बॅगची किंमत जर त्रे त्र्याऐंशी लाख म्हणजे वरचा हाऊस आणि खालचा हाऊस याली जर आपण डिवाईड केलं आमदारांची संख्या तर वीस हजार रुपये एका बॅगची किंमत तिथं होती आता पूर्वीपासून आलेली ही प्रथा आहे मला असं वाटतं की आता आपण डिजिटल इंडियाकडे जात आहोत तिथं प्रधानमंत्री साहेब त्याबद्दल बोलत आहेत अनेक इतर नेते त्याच्याबद्दल बोलत आहेत हीच ती वेळ आहे की या बिगा आता बंद करा सगळ्यांनी थोडंसं पुढाकार तिथं घ्या अजितदादा प्रशासनावर वचक असणारे नेते कॉमन मॅन हे आपले माजी मुख्यमंत्री आणि उप आजचे उपमुख्यमंत्री आणि आपले देवेंद्र फडणवीस अभ्यासून येत आहेत मी मी सर्व आमदारांना विनंती करतो आव्हान करतो की आपल्याला जर बॅगांची जरूरत नसेल तर तुम्ही त्या त्याग करावा पण असा व्यापाट खर्च होण्यापेक्षा अशा चुकीच्या प्रथा पुढे घेऊन जाण्यापेक्षा नवीन बदल होण्याची जरूरत आहे माझा जी बॅग असेल ती बॅग कुठंतरी आता तो खर्च माघार घेऊन वीस हजार रुपये जे वाचत असतील ते कुठेतरी एखाद्या दे गरजूला देण्यात यावे पण ही प्रथा बंद करून हा वायपाट खर्च बंद करावा कारण का आज आपल्या राज्याची बॅलन्सशीट जर आपण बघितली अतिशय क्रिटिकल झालेली आहेत आपल्या राज्य सरकारकडे पैसा नाही तुम्ही जर कामगारांचा पगार जर बघितला अधिकाऱ्यांचा पगार बघितला दोन तारखेला पगार होत होता पण आज पाच तारखेला होतो आहे सात तारखेला होतो आहे दहा तारखेला होतो आहे याच्यावरूनच कृती कळतं आहे की तिजोरीवर मोठा ताण आहे आणि हा ताण असताना बॅगेवरचा खर्च आणि पुणे रिंग रोडवर जो खर्च होतो आहे तो पूर्वी तेरा हजार होता तो सव्वीस हजारावर नेला आणि आता सव्वीस हजारावरनं तो त्रेचाळीस हजार कोटी रुपयावर तिथं नेलेलं आहे म्हणजे एका किलोमीटरला साडेतीनशे कोटी रुपये खर्च आज ते करत आहेत तर या सगळ्या गोष्टींकडे आज लक्ष देण्याची जरूरत आहे असं आम्हाला वाटतं नाही दादा जर बीडचं पालकमंत्रीपद घेत असतील जे त्यांना मिळालेलं आहे चांगली गोष्ट आहे पण ज्या पद्धतीने पुण्यावर त्यांचं लक्ष असतं त्याच पद्धतीने बीडवर सुद्धा लक्ष देण्याची जरूरत आहे असं होऊ नये की दादा फक्त चेहरा आहेत पण काम दुसरंच कोणतरी करतं आहे त्यामुळे दादांची जी धडाडी आहे प्रशासनावरचा जो वचक आहे आणि पुण्यावर ज्या लक्ष देऊन ते काम करतात तसंच काम बीडलासुद्धा करण्याची जरूरत आहे आणि महिन्यातून एकदा जाण्यापेक्षा ते मोठे नेते ते नक्कीच त्याबद्दलचा योग्य निर्णय घेतील पण तिथं आठवड्यामध्ये एकदा तरी जाण्याची जरूरत आहे पुलीस प्रशासनावर लक्ष देण्याची जरूरत आहे आणि तिथं जो सर्व समाजावर अन्याय होत असतो तर तो कुठंतरी न होता सामान्य लोकांना तिथं न्याय मिळाला कुठल्याही समाजाचा असू असं प्रशासन तिथं चाललं बैल पोलीस प्रशासन व खऱ्या